Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बांगलादेशामधील हिंदू समाजावरती होणाऱ्या अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही या विरोधामध्ये जामखेडमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं बांगलादेशामधील अल्पसंख्याक हिंदू समाजावरती होणाऱ्या अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही याच्या विरोधात जामखेडमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला आणि हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करत तहसीलदार गणेश माळी यांना निवेदन देण्यात आलं. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवरती होत असलेल्या अत्याचारावरती संपूर्ण जगभरामधनं टीका होतीये. संन्यासी चिन्मय कृष्ण दास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावरती राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली. या घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारनं देखील केलाय. बांगलादेशमध्ये चार ते वीस ऑगस्ट दरम्यान पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावरती दोन हजाराहून अधिक जातीय हल्ले झालेत. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरं आणि हिंदू समाजाची मंदिरं यांच्यावरील हल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरं आणि व्यवसाय जळून उद्ध्वस्त झाले आहेत. अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावरती आणण्यात आलाय. हिंदू महिलांवरती बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवरती सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्यात. बांगलादेशमध्ये काही ठिकाणी तर हिंदूंवरती अत्याचार होत असताना बांगलादेशचं लष्करच स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत सीसीटीव्ही कॅमेरे मोडून काढतानाची दृश्य समोर आली आहेत. बांगलादेशमधील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्थाच अल्पसंख्याक हिंदूंवरती होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्यानं संपूर्ण जगभरामध्ये मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त केली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशामधील अस्तित्वच धोक्यामध्ये येईल अशी शक्यता वर्तवली जाते. बांगलादेशमधील हिंदूंच्या मानवाधिकाराचे संरक्षण करणं आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभं राहणं आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रामधील नागरिकांचं कर्तव्य आहे. आज भारतानं एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असणाऱ्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी भावना भारतामधील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात भारतामधील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. हिंदू समाजामध्ये असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमामधनं व्यक्त करण्यात आलाय. आज आपल्या माध्यमामधनं आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचवू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवरती होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पाऊल उचलावं.
की भारताच्या दोन्ही बाजूला पश्चिमेला आणि पूर्वेला दोन देश निर्माण झाले आणि त्याचे एकच नाव ठेवण्यात आलं पाकिस्तान. आणि त्यावेळेस त्यांची एकोणीसशे सत्तेचाळीसला घोषणा होती की लडके लिया पाकिस्तान, हसके लेंगे हिंदुस्तान. आता जिहादी शक्तींच्या आधारावर, काही उद्योजकांच्या आधारावर, अमेरिकेच्या डीप स्टेटच्या आधारावर बांगलादेशमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये बंडखोरी उभा करण्यात येते. जेव्हा इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली बांगलादेशचं भारताने युद्ध लढलं तेव्हा या बांगलादेशच्या आता असणाऱ्या तो जो पंतप्रधान म्हणून स्वतःला म्हणतोय त्याला लाज वाटली पाहिजे. तीस लाख बंगाली बहिणींवर, बांगलादेशी बहिणींवर अत्याचार झाले आणि आत्ताच हा हरामखोर पाकिस्तानला जातोय आणि आम्हाला शस्त्र द्या म्हणतोय. त्यांनी त्या ठिकाणी शस्त्र आणलेत. आपल्या सगळ्यांना निश्चय केला पाहिजे की हिंदू समाजाने जाती सोडून, आमची जात कुठली नाही, आम्ही सगळे मिळून हिंदू आहोत, आम्ही सगळे मिळून एक आहोत. आणि जेव्हा केव्हा आम्ही भारत सरकारला मागणी करू की आपण जा आणि त्या ठिकाणी बांगलादेशवर हल्ला करा, हिंदू हा ना झुकणार आहे, ना हरणार आहे, ना मागं सरकणार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसची परिस्थिती आता जर कुणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते मूर्खपणाच्या नंदनवनात आहेत. आता हिंदूंची शक्ती वाढलेली, जगभरातला हा हिंदू एक आहे. आज मानवाधिकार दिन आहे. हिंदू आतंकवादाच्या नावाखाली इथे हिंदूंना आतंकवादी म्हणण्यात आलं, जगभरामध्ये हिंदूंना प्रताडित करण्यात आलं आणि ज्या ज्या घाणेरड्या जिहादी शक्ती आहेत त्यांना मानवाधिकाराच्या नावाखाली रक्षित करण्यात आलं. आता हिंदूंच्या या मानवाधिकारांचं रक्षण बांगलादेशमध्ये संपूर्ण जगाने करावं अशी आम्हाला अशी आमची जगाकडे मागणी आहे. याचबरोबर आता मानवाधिकारांच्या नावाखाली ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या संस्था स्वतःचं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात त्यांची तोंड कुठे गप झाली. त्रिपुरामध्ये एक काहीतरी प्रार्थना स्थळ पडलं का नाही माहित नाही, सगळ्याकडे मोर्चे झाले. आता जामखेड पासून काश्मीर पर्यंतच्या सर्व धर्म समभाव म्हणणारी ही शक्ती कुठं गुप्त आहेत की ज्या बांगलादेशी हिंदूंच्या या सगळ्या समस्यांवर गप्प आहेत. आता आपल्या सगळ्यांना सांगताना आश्चर्य वाटेल, तिथं कुणीही हिंदू ओपन नाही, ओबीसी नाही, एन टी नाही, बीसी नाही, जो हिंदू अत्याचारग्रस्त होतो तो सगळा मिळून हिंदू आहे. हे मला वाटतं हिंदू समाजाने या ठिकाणी लक्षात घ्यावं. आज मानवाधिकार दिन आहे आणि उद्या गीता जयंती आहे. गीता जयंतीच्या दिवशी सहा डिसेंबरला बाबरी ढाचा ध्वस्त झाला. आता भारत अखंड होण्याची पाळी आलेली आहे. कधीतरी भारत सरकारने विचार करावा आणि हा भारत हिंदुत्वाच्या आधारावर, हिंदू राष्ट्राच्या आधारावर अखंड व्हावा अशी मागणी आपण करत आहोत.
बांगलादेशमध्ये होणारे हिंदू भाऊ बहिणीवरती जो अत्याचार होतोय, जवळपास त्यांच्या मीडियाचे आकडे सहाशे साडेसहाशेपेक्षा लोकांची हत्या करण्यात आली आहे आणि दोनशे पाच माता बहिणीवरती बलात्कार बलात्कार करण्यात आला आहे. ही बांगलादेशची मीडियाच्या अत्याचारचे त्यांनी रिपोर्ट दिले आहे, पण खरोखर ही आकडे ह्याच्या पेक्षा काही मोठे आहे. माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे का संघटित आहे तर आपण टिकून राहणार आहे. जात धर्म बघून ती त्याच्या माणसांवरती अत्याचार करत नाही. इथपर्यंत नाही तर त्यांनी पुरुषांचे लिंग चेक करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केले आहे. तर कटेगे तो बटेगे, बटेगे तो कटेगे. त्यामुळं आपण सगळे एकत्रित होऊन बांगलादेशवरती जे हिंदू भाऊबंधूवरती अत्याचार होतो त्यासाठी आपण सगळ्यांनी इथं निषेध केला आहे. आणि सरकारला आपण एवढीच मागणी करू का ह्याच्यावरती तातडीने मोठं ॲक्शन करून तिथले हिंदू भाऊबंधूंना आपण वाचवायचा प्रयत्न करावा.
बांगलादेशमध्ये हिंदू आणि काही बांधवावरती झालेल्या अन्यायाविरुद्ध आज आपण जो काही मोर्चा इथे काढलेला आहे आणि निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, तर आपलं निवेदन मी स्वीकार करत आहे. आपल्या निवेदनाची जी काही किंवा आपल्या आंदोलनाची जी धग आहे ती आम्ही राज्य शासनापर्यंत नव्हे केंद्र सरकारपर्यंत पोचवू. आम्ही आत्ताच आमचे कांबळे साहेब आहेत, लिपिक संबंधित काम बघतात, तर त्यांना आत्ताच म्हटलं की पी एम ओ आणि गृह मंत्रालय यांचे मेल काढा, आपण त्यांना डायरेक्टली तुमचं आंदोलनचं निवेदन पाठवूया.
Thank you.
आहे सर्वांनी शांततेत आपापल्या
घरी जा, कोणची घोषणा देऊ नये,
कोणतीही घोषणा देऊ नका. आपला मूकमोर्चा आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं? अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.